NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
क्रेन बाजूला घेण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून बत्तीस जणांच्या टोळक्यांनी क्रेन चालक आणि क्रेन मालकासह दोघांवर हल्ला केलाय. ही घटना चिखलीतील कुदळवाडी येथे बुधवारी सायंकाळी घडली. याकूब हाजीब सय्यद खान यांनी गुरुवारी चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार जावेद रहमानी, जुनेद रहमानी, अली रहमानी, परवेज रहमानी, आलम रहमानी, अख्तर रहमानी आणि इतर वीस ते पंचवीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा क्रेन चालक रहमान खान यांची आणि टेम्पो चालक ललालू रहमान यांच्यात क्रेन साईडला घेण्यावरून वाद झाला. त्यातून टेम्पो चालकाने आपले साथीदार बोलावून फिर्यादीच्या क्रेन चालकाला शिवीगाळ आणि मारहाण केली. वाद मिटवण्यासाठी फिर्यादीचा मुलगा हैदर खान आणि इब्राहिम खान तेथे आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. त्यानंतर राग धरून आरोपीने हातात लाकडी दांडके आणि कोयते घेऊन जीवे मारण्याची धमकी दिली. आरोपींनी क्रेनच्या काचा फोडून नुकसान केले. चिखली पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.